नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका श्लोकावर जरा सखोल चर्चा करणार आहोत. हा असा श्लोक आहे की जो वरवर पाहिला तर फक्त काही नावं वाटू शकतात.
हो, अगदी. पहिल्या अध्यायातला पाचवा श्लोक.
बरोबर. पण आपल्याकडे जी माहिती आहे भगवद्गीतेतील पांडव योद्ध्यांची ओळख यावर आधारित, त्यानुसार हा श्लोक म्हणजे चक्क दुर्योधनाच्या मनात काय चाललंय हे बघण्याची एक संधी आहे. तर आपला उद्देश हा आहे की ह्या श्लोकात जे पांडवांचे योद्धे आहेत त्यांची ओळख करून घ्यायची आणि युद्धाच्या अगदी सुरुवातीला कुरुक्षेत्रावर त्यांचं काय महत्त्व होतं ते पण दुर्योधनाच्या दृष्टीतून समजून घ्यायचं.
म्हणजे पार्श्वभूमी अशी की कुरुक्षेत्रावर सैन्य उभी आहेत आणि दुर्योधन बोलतोय, तोही कुणाशी, तर त्याचे गुरु द्रोणाचार्य यांच्याशी.
अगदी. तर हा आहे तो श्लोक. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. याचा सरळ मराठी अर्थ काय, तर धृष्टकेतू, चेकितान, पराक्रमी असा काशीचा राजा पुरुजित, कुंतीभोज आणि नरपुंग म्हणजे माणसांमधला श्रेष्ठ असा शैब्य, हे सगळे वीर पांडवांच्या बाजूने तयार आहेत.
बरोबर. यात ती विशेषणं महत्वाची, पराक्रमी आणि नरपुंगव.
हो ना. पण गंमत अशी की ही तर पांडवांच्या योद्ध्यांची नावं आहेत. दुर्योधन स्वतः ही यादी द्रोणाचार्यांना का सांगतोय? काय वाटतं तुम्हाला?
इथेच म्हणजे खरी गोष्ट आहे. दुर्योधन इथे फक्त नावांची मोजणी नाही करते.
अच्छा.
प्रतिस्पर्धी टीममधल्या महत्वाच्या प्लेयर्सची नावं घेणं आणि ती पण त्यांच्या क्वालिटी सकट, वीर्यवान, नरपुंगव, हे खूप काही सांगून जातं. आपल्या माहितीनुसार हे असं दाखवतं की दुर्योधनाच्या मनात कुठेतरी चिंता आहे, समोरचा शत्रू कमी नाहीये ही भावना आहे.
म्हणजे तो एका अर्थाने द्रोणाचार्यांना सांगतोय की बघा, पांडवांकडे किती ताकदवान लोक आहेत.
अगदी तसंच. तो फक्त लिस्ट नाही देत आहे, यात त्याची चिंता आणि युद्धाची गंभीरता त्याला जाणवतीये हे दिसतंय.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही फक्त नावांची यादी नाही, तर दुर्योधनाच्या मानसिक स्थितीचं, त्याच्या प्रेशरचं प्रतिबिंब आहे.
हो.
पण हे योद्धे नक्की कोण होते? कारण आपण arjun, भीम, युधिष्ठिर यांच्याबद्दल खूप ऐकतो, पण धृष्टकेतू, चेकितान, शैब्य ही नावं तितकी आपल्याला म्हणजे रोजच्या ऐकण्यात नसतात.
बरोबर आहे.
मग दुर्योधनाला ह्यांची नावं घेणं एवढं महत्त्वाचं का वाटलं असेल?
हां, चांगला प्रश्न आहे. बघा, आपल्या स्रोतांनुसार हे योद्धे म्हणजे फक्त सैनिक नव्हते, ते पांडवांचे महत्वाचे राजकीय आणि नातेसंबंधातले आधारस्तंभ होते.
अच्छा.
म्हणजे
उदाहरणार्थ धृष्टकेतू हा चेदी राजा शिशुपालाचा मुलगा होता. चेकितान हा कृष्णाच्याच कुळातला म्हणजे वृष्णीवंशाचा मोठा योद्धा.
अरे वा.
काशीचा राजा त्याच्या पराक्रमासाठी आणि मोठ्या सैन्यासाठी ओळखला जायचा.
पुरुजित आणि कुंतीभोज हे तर पांडवांचे मामास होते, कुंतीचे भाऊ.
हो का?
आणि शैब्य, ज्याला नरपुंगव म्हटलंय, तो युधिष्ठिराचा सासरा होता. बापरे, म्हणजे सगळेजण केवळ स्वतःच्या शौर्यामुळेच नाही, तर त्यांचे राजकीय संबंध, त्यांचे नातेसंबंध यामुळे पांडवांच्या बाजूला एक मोठं बळ होतं.
अगदी. आणि हे सगळं एकत्र आल्यावर दुर्योधनाच्या मनात धाकधूक निर्माण झाली असणार, हे साहजिक आहे.
खरंय. म्हणजे युद्धाच्या सुरुवातीलाच किती मानसिक दबाव असेल याचंही उदाहरण आहे.
नक्कीच. आणि हे शब्द कोणाच्या तोंडून आले? दुर्योधनाच्या. तो स्वतःच्या योद्ध्यांची नावं यानंतर घेतो, पण सुरुवात करतो पांडवांच्या योद्ध्यांनी.
हे महत्वाचं आहे.
यातून त्याची सावधगिरी दिसते. कुठेतरी आतून त्याला प्रतिस्पर्धीच्या सामर्थ्याची जाणीव आहे. हे आपल्याला काय सांगतं?
काय?
की महाभारताचं युद्ध हे फक्त शस्त्रांचं नव्हतं, ते मानसिक पातळीवरही तेवढंच तीव्र होतं, अगदी पहिल्या श्लोकांपासूनच.
म्हणजे दुर्योधन जो एरवी खूप आत्मविश्वास दाखवत असेल, त्याला ही परिस्थिती किती गंभीर आहे याची कल्पना होती.
बरोबर.
तर आपण या सगळ्या चर्चेतून काय म्हणू शकतो? हा श्लोक, पाचवा श्लोक, ही फक्त काही नावांची यादी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा श्लोक म्हणजे दुर्योधनाच्या नजरेतून पांडवांच्या ताकदीचं एक विश्लेषण आहे. त्यात त्याची चिंता आहे, समोरच्याबद्दलचा आदर किंवा भीती म्हणा, आणि युद्धाची भीषणता त्याला जाणवतीये, हे सगळं आहे.
अगदी. कुरुक्षेत्रावर फक्त योद्धे नव्हते, तर प्रचंड मानसिक ताण आणि अपेक्षांचं ओझंही होतं.
म्हणून adhay1 shlok5 हा वरवर साधा वाटला तरी खूप महत्वाचा आहे.
हो, तो त्या कुरुक्षेत्रावरच्या केवळ शारीरिक नाही, तर मानसिक युद्धाची पहिली झलक देतो. दुर्योधनाच्या तोंडून आलेले हे शब्द युद्धाच्या सुरुवातीच्या गंभीर वातावरणाचं प्रतीक आहेत.
आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपण नेहमी महाभारतातल्या मुख्य पात्रांवर जास्त लक्ष देतो, पांडव, कौरव, कृष्ण, कर्ण.
हो.
पण या श्लोकात आलेले हे योद्धे धृष्टकेतू, चेकितान, शैब्य, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज यांची पण स्वतःची एक गोष्ट असेल ना? त्यांची पार्श्वभूमी असेल.
नक्कीच.
महाभारताच्या एवढ्या मोठ्या कथानकात त्यांची नेमकी भूमिका काय असेल? फक्त नावांच्या पलीकडे जाऊन जर त्यांच्याबद्दल शोधलं तर त्यावेळची राजकीय, सामाजिक गुंतागुंत आणखी कळू शकेल का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्की.